माझी अपेक्षा होती की त्यांनी सांगावं की भाषण चांगलं झालं अजून चांगलं चांगल कर त्यांनी सांगितलं की भाषण चांगलं झालं पण एक गोष्ट महत्वाची तुला सांगतो म्हणलं काय अरे भाषण देत असताना अधिवेशनामध्ये बोलत असताना तुझ्या कॅमेरा असतो जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं आता ते गावकीचा विचार करतात पण भाऊकीला कुठेतरी विसरलेले आहेत अर्थमंत्री आहेत कुठेतरी निधीच्या बाबतीत त्यांनी तिथं विचार करावा अशी मी विनंती करतो बोलत असताना काहींनी सांगितलं किंवा दादा गावकीकडे गाव लक्ष आहे भावकीकडे पण लक्ष भाव द्या भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली पोस्टल बॅलेट मध्ये आलाय आपण त्याच्यामुळं माझ्या कोणी माती लागू नका तुम्ही तुमचं काम करा मी तुम्हाला एक अक्षर बोलणार नाही याच्यामध्ये सफर झालेलो आहे आणि माझ्यावरती घटना झालेली आहे त्याच्यामुळे काही बोलू शकत नाही शेवटी त्या सगळ्या विषयाचा मी बळी ठरलेलो आहे सहाशे बावीस मताच्या प्रकारे माझा पराजय झालेला आहे वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य करून ते टॉर्चर करतायत किंवा सातत्यानं नाव घेत करण्याचा जो प्रयत्न करतायत तो कुठेतरी महायुतीच्या अंतर्गत वरिष्ठ नेतृत्वाने या संदर्भामध्ये